नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधील एका प्रसिद्ध अभिनेत्रीवरती नुकतंच एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण अभिनेत्रीच्या जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. अभिनेत्रीने सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातील चाहत्यांना दुःखद बातमी सांगितलेली आहे. तर मित्रांनो, बिग बॉस 18मध्ये दिसलेली प्रसिद्ध अभिनेत्री व मॉडेल एडिन रोज हिच्यावरती सध्या खूपच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण अभिनेत्रीचे नुकतंच वडिलांचे निधन झालेले आहे. अभिनेत्री रोज हिने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातील दुःखद बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. वडिलांसोबतचे फोटो शेअर करत तिने वडिलांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. रोज ही तिच्या वडिलांच्या खूपच जवळ होती. वडिलांच्या जाण्याने तिला खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे एडिन रोज हिच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.